पण अशा पद्धतीने अगर एवढ्या महत्वाच्या इमारतीचा बनण्यासाठी एवढा मोठा कालावधी लागत असेल तर प्रशासन म्हणून सरकार म्हणून आपली गती कुठे ना कुठेतरी कमी आहे किंवा आपण कुठे ना कुठेतरी चुकतो आहे हीच भावना आपल्या सगळ्यांमध्ये व्यक्त होत असते शेवटी ह्या इमारतीचा वापर आपण कशाला करणार आहोत याची जी पाच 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 जी मुलं आहेत लहान त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवणारी ही इमारत आहे आणि ह्या इमारतीला अगर बनवण्यामध्ये आपल्याला एवढं वेळ होत असेल तर ह्या बाबतीमध्ये आपण आम्ही सगळ्या जणांनीच आत्मचिंतन करण्याची गरज आहे आणि पुढे अशा पद्धतीने एवढा जास्त वेळ लागणार नाही याची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी या निमित्ताने घेतो आणि जनतेचा पैसा आणि वेळ हे वे। योग्य वेळ योग्य पद्धतीने खर्च होईल वापर होईल हा विश्वास जिल्हावासियांना मी माझ्या माध्यमातून आपल्या सगळ्या जणांना देतो सगळ्या सुविधा आहेत की नाही याची विचार माहिती घेत होतो स्टाफ तेरा भरायचा होता सात आहे म्हणजे ठीक आहे सात सत्तर टक्के भरलेला आहे पण तरीही पूर्ण भरून देण्याची जबाबदारी राज्य सरकार म्हणून आमच्या सगळ्यांची असेल त्याचबरोबर काही सुविधा या मुलांसाठी इथे उपलब्ध करून घ्यायच्या आहेत उदाहरण मी विचारलं हो का बाबा इथे राहण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काय काय तुम्ही देत आहे खेळण्यासाठी काय देत आहात का मनोरंजनासाठी काय देत आहात का ते नुसतं इथे झोपण्यासाठी आणि शाळेत जाऊन परत येण्यासाठी पर्यंत ही इमारत नाही आहे पण त्यांच्याही आयुष्यामध्ये त्यांनाही मनोरंजनाच्या काही गोष्टी दिसल्या पाहिजे अन्य मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या आनंद घेण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी ह्या मुलांच्या पण आयुष्यामध्ये आपण उपलब्ध केल्या पाहिजे अशी माहिती मी यांच्याकडून घेत असताना त्यांची थोडी तयारी आहे पण ती पूर्ण तयारी करून घेण्याची जबाबदारी ही माझी आणि कलेक्टरांची असेल हे मी विश्वास आपल्याला ह्या निमित्ताने मी आपल्याला देतो शेवटी सिंधुदुर्गामध्ये आणि ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे तिथली ही इमारत आहे म्हणून संबंधित मी अधिकाऱ्यांना सांगेन तिथे कुठल्याही पद्धतीची गाय मी सहन करणार नाही जे काही जेवण आपण ह्या मुलांना देणार आहोत जे काही आहार मुलांना देणार आहोत ते माझ्या घरातल्या मुलांना जे भेटत त्या दर्जेचा देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि त्याच्यावर बारीक लक्ष हे माझं असेल हे मी अधिकाऱ्यांना नेमकं सांग कुठलीही तक्रार मला नको छोटीही कुठली तक्रार असेल तर परत माफी मिळणार नाही एवढं मी शब्द हे तुम्हाला एवढं मी एवढं तिथे सांगून दाखव म्हणून कुठेही हायघाई करू नका कुठेही इकडे तिकडे काही विचार करू नका जे जे काही तुम्हाला निधी यासाठी उपलब्ध केलेले आदिती ताईने ती शंभर टक्के प्रामाणिक पद्धतीने वापर या इमारतीमध्ये झालाच पाहिजे एवढं मी एवढं सांगून या निमित्ताने ते जातोय परत जेव्हा दोन तीन दिवसामध्ये जेव्हा तुम्ही शंभर टक्के हे इमारतीचा वापर जेव्हा सुरू कराल तेव्हा मी असो कलेक्टर जे असेल आम्ही परत एकदा इथे फेरपटका मारणार आहोत प्रत्येक कोपरा इथे बघून जाईल आणि कधी कधी अचानक पण इथे बघून जाईल म्हणून असं नाही की बाबा उद्घाटन करून गेलो आणि परत कधी तिथे येणार नाही असं समजू नका रात्री में रात्री कधीही पालकमंत्रीचा दौरा इथे होईल त्यामुळे अधिकाऱ्यांनी व्यवस्थित पद्धतीने लक्ष घालावं एवढं या निमित्ताने मी आवर्जून सांगतो परत एकदा एक चांगला उपक्रम बारा वर्ष नाही पण झाला तरी सुरू झाला ह्या पुढे ह्या इमारतीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी करणं मी आदिती ताईंना ओळखतो पार काम करतो आता म्हणजे राज्यामध्ये लाडकी आहे अतिशयची योजना होती पण आदिती ती पूर्ण करून दाखवली पंधराशे पर्यंत आहे तेही केलं उद्या जेव्हा एकवीसशे होतील तेव्हाही आदित्य ताई अतिशय प्रामाणिक पद्धतीने पार पाडतील याच्यामध्ये माझ्या मनामध्ये दोन्ही दोन कुठलेही विचार नाही म्हणून या इमारतीच्या निमित्तानं आता तुम्ही त्यांचं भाषण वाचून दाखवलं म्हणजे आपलं वाचून दाखवण्याच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी तेवढी वाढते तर का तुम्ही मंत्र्यांचं भाषण वाचून दाखवलेलं आहे त्याच्यातला प्रत्येक शब्द खरा करणं आणि प्रामाणिकते प्रामाणिकतेने त्या शब्दावर पूर्ण उभं राहणं हेही आपल्या लोकांचं काम आहे म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही फार बारकाईने लक्ष द्यावा जिल्ह्यात कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली इमारत बांधताय आणि त्या जिल्ह्याचा नेमकं पालकमंत्री कोण आहे या गोष्टीवर लक्ष घालून अधिकाऱ्यांनी विचारपूर्वक काम करायला पाहिजे आणि म्हणून या